अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या स्वामी संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, उद्या आहे एकादशी. उद्याची एकादशी विशेष महत्त्वाची आहे. उद्या कामिका एकादशी आहे आणि एकादशी म्हटलं की ही तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. पितरांच्या या दिवशी आपण जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात. त्याचबरोबर ekadashi vrat केल्याने, पूजा केल्याने आपली जी काही इच्छा आहे, बघा तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कठीण इच्छा एकादशी व्रताने, काही सेवेने, काही विशेष या दिवशी उपाय केल्याने पूर्ण होत असते. भगवान श्रीहरी विष्णू आपल्याला आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी ही एक पर्वणी आहे. तुम्हाला खूप सगळ्यांना एक त्रास आहे, म्हणजेच अडचण आहे सगळ्यांची की संततीविषयक, पुत्रप्राप्तीविषयक किंवा पितृदोषामुळे तुमचं कोणतंही काम होत नाही आहे, तर तुम्हाला ही कामिका एकादशी पूजा आणि व्रत करायचं आहे. तर याचीच आज आपण माहिती पाहू आणि सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मी एक एक करून सगळं सविस्तर सांगते. हे व्रत तुम्हाला करायचं आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. सगळ्यांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि श्री विष्णवे नमः असे लिहा. तर भक्त हो, एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. त्यामध्येच कामिका एकादशीला विशेष महत्त्व आहे. या एकादशी व्रताने मनोकामना पूर्ण होतात, पापांचा सगळा नाश होतो आणि जे काही पितरांचा आपल्याला जो दोष लागलेला आहे तो सुद्धा नष्ट होतो. सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि एक 4 दिवसानंतर आषाढ महिना संपणार आहे. तर या महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 31 जुलै रोजी म्हणजे बुधवारी आहे. या एकादशी दिवशी ध्रुवयोग आणि सर्वार्थ सिद्धी योग जुळून येत आहे. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामध्येच कामिका एकादशीचे व्रत केल्याने त्या व्यक्तीला श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त होते. तसेच जे काही कळत नकळत पाप झालेले असतात हातून आणि काही संकटे आपल्यावर येत असतात, यापासून सुद्धा आपली मुक्ती होत असते, म्हणजेच मनुष्याला मोक्ष प्राप्त होत असतो. कामिका एकादशीची पूजा केल्याने पितरांचा देखील आशीर्वाद मिळतो. तर पितरांसाठी काय पूजा करायची हे सुद्धा आपण पुढे पाहू, म्हणजे तुमचा पितृदोष नक्कीच दूर होईल. या दिवशी दानधर्म केलं तर खरंच याचासुद्धा तुम्हाला खूप चांगला लाभ होईल. आता कामिका एकादशीची तिथी 30 जुलै रोजी दुपारी 4:53 सुरू होत आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 31 जुलै रोजी दुपारी 3:54 एकादशी तिथी समाप्त होईल. म्हणजेच आपण उदय तिथीला जास्त महत्त्व देतो, त्यामुळेच आपण उदय तिथी पकडून त्या दिवशीच एकादशी तिथी साजरी करणार आहोत.
तर एकादशीच्या दिवशी तुम्हाला म्हणजे व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. तर उपवास करताना खूप प्रश्न येतात की ताई आम्ही फराळ करू की हे खाऊ का ते खाऊ का. फराळाचे तुम्ही कोणतेही पदार्थ खा, 2 टाईम तुम्ही फराळ करा, निराहार उपवास करू नका. ज्यांना करणं शक्य असेल त्यांनी केला तरीसुद्धा चांगलंच आहे. आता 1 ऑगस्ट रोजी सकाळी 5:42 ते 8:24 व्रत पारण करता येईल. म्हणजे तुम्हाला इथे तिथी समजली, व्रत पारणसुद्धा समजलं, म्हणजे पुन्हा कमेंट्स तुमच्या येणार नाहीत आणि सगळ्या कमेंट्सला रिप्लाय करणं होत नाही, म्हणून मी इथे सविस्तर एकादशीचं सांगितलेलं आहे. संतान प्राप्ती, पुत्रप्राप्ती आणि पितृदोषासाठी हे सगळ्या तुम्हाला इथे सांगितलेले उपाय करायचे आहेत. ज्यांना मुलं आहेत, संसार सुखाचा आहे, त्यासुद्धा माझ्या ताईंनी हे कामिका एकादशीचं व्रत नक्की करा. त्यानंतर कामिका एकादशीला ध्रुव योग जुळून येत आहे. हा योग सकाळपासून सुरू होत आहे, दुपारी 2:13 समाप्त होईल आणि याच दिवशी सर्वार्थ सिद्धी योगसुद्धा जुळून आलेला आहे. आता या योगामध्ये तुम्हाला काही विशेष कर्म करायचं आहे, म्हणजेच काय, जे तुमची मनोकामना आहे, जे काही मनोवांछित आहे, जे पूर्णच होत नाही आहे ते सुद्धा पूर्ण होईल. बघा, आपण एक एक थेंब साचून म्हणजे नाही का, एखाद्या तुम्ही बॉटलमध्ये एक एक थेंब पाणी टाकत चला रोज रोज, मग एक एक थेंब टाकून काही दिवसांनी तुम्हाला ती बॉटल अर्धी दिसेल, नंतर पाऊण दिसेल, भरलेली दिसेल. म्हणजेच काय, आपल्याला सेवेचं सुद्धा असंच करायचं आहे. दररोज आपल्याला वेगवेगळ्या सेवा आणि एक अशी ठराविक सेवा करत राहायची आहे, ज्यामुळे सगळ्या पापांचा नाश होईल, आपल्याकडे जे काही पितृदोष लागलेला आहे तो सुद्धा नष्ट होईल. त्यामुळे नेहमीच आपण नवीन उपाय सेवा सांगत असतो. तर आता तुम्हाला एकादशीचा उपवास करायचा, सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे. या दिवशी तुम्हाला आंघोळ करायची आहे, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना एक तांब्याभर पाणी घ्या, यामध्ये काळे तीळ टाका आणि याचं तुम्ही अर्घ्य द्या. अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणा 11 वेळा आणि अर्घ्य द्या. त्यानंतर नित्यनियमाची जी देवपूजा करतो ती देवपूजा तुम्हाला या दिवशी करायची आहे. बऱ्याच ताईंकडून रोज देवपूजा होत नाही म्हणून मी इथे जास्त उल्लेख केलेला आहे. एकादशीला देव तुम्ही तसेच ठेवू नका, थोडासा वेळ काढा, देवपूजा करा. त्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्ण असतो किंवा कोणाकडे जर बाळकृष्ण नसेल तर भगवान विष्णूंचं जे प्रतीक आहे, विठ्ठलाची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची सुद्धा मूर्ती असेल आणि हे काहीच नसेल तर स्वामींची मूर्ती असेल तर त्यावरती सुद्धा तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. पण बाळकृष्ण सगळ्यांकडे असतोच. संतती प्राप्ती आणि पुत्रप्राप्तीसाठी बाळकृष्णांना विशेष या दिवशी पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला संतान गोपाल मंत्रच म्हणायचा आहे. मग मोजून मापून म्हणू नका, असाच म्हणत राहा, अभिषेक करा. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांची छान अशी तुम्ही पूजा वगैरे केली, गंध लावला, त्यांना स्थानबद्ध करा. त्यानंतर त्यांना या दिवशी तुम्ही मंजिरीचा किंवा तुळशीच्या पानांचा हार अर्पण करा आणि अगदी एक चमचाभर लोणी घ्यायचा आहे. आता लोणी नसेल तर दही घेतलं तरी चालेल, त्यामध्ये थोडीशी साखर घाला आणि याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य पती पत्नीने ग्रहण करायचा आहे. तर हे आवर्जून करा. 108 वेळा संतान गोपाल मंत्राचं पठण करा. संतती प्राप्तीमध्ये अडचण येते, पुत्रप्राप्ती होत नाही, तर हे जे काही आहे ते तुमचं खरंच दूर होईल, तुमची इच्छा पूर्ण होईल. ही सेवा मनोभावे करायची आहे. मी आधीसुद्धा तुम्हाला डिटेल्स असे खूप सगळ्या सेवा सांगितलेल्या आहेत. खूप ताईंना अनुभव आलेला आहे आणि म्हणूनच आपण अनुभव येत आहे, तर यापेक्षासुद्धा लवकर अनुभव येण्यासाठी यापुढे सेवा सांगणार आहोत. आता पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला जो काही सर्वार्थ सिद्धी योग आणि ध्रुव योग जुळून आलेला आहे, तुम्हाला मी सांगितलेलं आहे 2 वाजेपर्यंत हा योग आहे. तर या वेळेमध्येच तुमचं 108 वेळा संतान गोपाल मंत्र म्हणून झाला पाहिजे. पती पत्नी दोघेही म्हणा. जर तुमच्या मिस्टरांना काम आहे ऑफिसचं किंवा मग ते बाहेर जातात कामानिमित्त, शक्य नाही तर एकट्या स्त्रीने केलं तरी चालेल. अभिषेक करताना तुम्हाला सेपरेट अभिषेक पात्रामध्ये करून घ्या आणि जे काही तीर्थ आहे ते सुद्धा पती पत्नीने प्राशन करा. ज्या घरात आजारपण आहे, कटकटी आहेत, पैसा टिकत नाही, त्यांनी अभिषेकाचं तीर्थ पूर्ण पूजा झाल्यानंतर, देवाला नैवेद्य दाखवून झाल्यानंतर अभिषेक तीर्थ सगळ्या घरामध्ये शिंपडायचं आहे. आणि हे शिंपडत असताना फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हाच मंत्र म्हणायचा आहे. एक माळ तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. त्याचनंतर दिवसभरात कधीही एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करायचं आहे. हे शक्यतो संध्याकाळी केलं जातं, पण मी तुम्हाला एक सांगते, जो काही सर्वार्थ सिद्धी योग आहे या योगामध्येच तुम्ही याचं एक वेळा पठण करा. त्याचबरोबर संक्षिप्त भागवत जे आहे 700 श्लोकी, तर हे सुद्धा तुमचं 1.5 तासामध्ये होऊन जातं. ज्यांना पितृदोषामुळे पुत्रप्राप्ती होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, गर्भ खराब होतो किंवा कामात कोणत्याच यश येत नाही, त्यांनी या एकादशीला आवर्जून एका बैठकीत एक पारायण संक्षिप्त भागवताचं कराच. कारण काय होतं, आपण जेव्हा सेवा करतो ना, हळूहळू आपल्याला अडचणी दूर होतात, पण त्या दिसत नाहीत. एक संकट गेलं की दुसरं येत असतं, त्यामुळे घाबरायचं नाही. सेवा करत आहात तर कधीच तुमचं काहीच नुकसान होणार नाही. थोडा वेळ लागेल पण इच्छा नक्की पूर्ण होते. आता लवकरच अमावस्या येणार आहे आणि आषाढी अमावस्या सर्वात महत्त्वाची आहे. ज्यांना संततीविषयक अडचणी आहेत त्या सगळ्या ताईंनी अमावस्येचा जे काही उपाय आणि ज्या सेवा सांगितल्या जातील त्या करायच्याच आहेत. मी तुम्हाला आज का सांगते, कारण खूप जण कधीतरीच व्हिडिओ पाहतात, काही महत्त्वाचे व्हिडिओ ते शेवटी पाहायला मिळतात आणि मग कमेंट्स येतात, ताई आम्हाला माहीत झालं नाही, मग आता हे आम्ही कधी करावं, म्हणून सांगते. कारण आषाढी अमावस्येला दीपपूजन केलं जातं. आपल्या कुळाचा उद्धार होण्यासाठी आपण म्हणत असतो की वंशाचा दिवा. बघा, तर याच दिव्याचं महत्त्व या एकादशीला विशेष आहे. या दिवशी दीपपूजन कसं करावं आणि इथे मी तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय सांगणार आहे. प्रत्यक्ष व्हिडिओ तुमच्यासोबत या 1-2 दिवसातच शेअर करेल. तर उद्याची एकादशी जी आहे कामिका एकादशी, या दिवशीचं व्रत करा, पूजा करा इथे सांगितल्याप्रमाणे आणि जे जे तुम्हाला करता येईल भगवान विष्णूंना समर्पित ते त्या सेवा तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबत आपल्याला संसारिक कामेसुद्धा असतात, स्वामींची नित्यसेवा तर करायचीच आहे आणि स्वामी महाराजांचं नामस्मरणसुद्धा करत राहा, म्हणजे तुमच्या अडचणी नक्की दूर होतील. तर भक्त हो, आजचा स्वामी संदेश आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे हा व्हिडिओ शेअर करा. जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन स्वामी संदेश ऐकायला पाहायला मिळतील. आजची सेवा स्वामी आई चरणी आणि श्रीहरी भगवान विष्णूंचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री विष्णवे नमः.